या आठवड्यामध्ये म्हणजेच 2 तारखेपासून ते 5 तारखेपर्यंत मला सतत 4 दिवस सुट्ट्या होत्या. आता या सुट्ट्या जरी किती असल्या तरी घरामध्ये कामं एवढी असताना की कोणत्याही घरातल्या वर्किंग वुमन असो किंवा हाऊसवाईफ असो, तिला दिवस कमीच पडतात.
दादा, बाय बाय. Bye bye.
शुक्रवारचा दिवस होता. संध्याकाळी थोडंसं आम्ही फिरावं म्हणून बाहेर पोडियमला पडलो, कारण की एरवी मुलं ऑफिसमुळे आम्हाला बाहेर नेणं त्यांना होतच नाही. आणि अनुश्री स्वराज हे दोघांची एकमेकाची कंपनी चांगलीच एन्जॉय करतात. ते दोघं सोबत असले की त्यांना कोणाचीच गरज पडत नाही. सो हॅलो, नमस्कार, मी सोनाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या आजच्या मोठ्या ब्लॉगमध्ये. कारण की एरवी तर मिनी ब्लॉग मी बनवत असले तरी आज असं वाटलं की आता मोठे ब्लॉगही आपण हळूहळू बनवावे, म्हणून आज सुरुवात केली मी आजच्या ब्लॉगपासून. संध्याकाळचा 7:15चा टायमिंग झाला होता की नुकतंच आम्ही बाहेरून आलो होतो.
थकत नाही का? थकत नाही?
डीमार्टमधून काही सामान आणलं होतं. त्या सामानाची खरेदी करून थोडंसं मुलांना खाली पोडियमला घेऊन आलो.
हो, त्याला आपण घरी गेलो स्क्रूने फिट करूया.
तिलाही खूप दिवसाची सायकल खेळायची होती, म्हणून आई मला सायकल खेळू दे म्हणून हे दोघंही खाली आले.
उलटी कुठे असं झालं.
आणि तिचं आता इतकं मस्तपैकी कमांड आली ना सायकलवर की जोरजोरात सायकल चालवत असते. वातावरण छान होतं, थोडं दुपारी ऊनही पडत होतं, वाराही येत होता आणि ऊन सगळं पाऊसही पडत होता. त्याच्यामुळे मिक्स वातावरण नेहमीच चालू होतं आणि थंडगार वाराही खूप चांगलाच वाढला होता, म्हणून मुलांनाही वर घेऊन जाणंच आम्हाला योग्य वाटलं. सो 7:45चा वेळ झाला होता आणि दोघांनाही आम्ही म्हटलं की आता चला घरी जाऊयात, म्हणून आम्ही दोघंही चौघंजणही घरी जाण्यासाठी निघालो. कारण की घरात गेल्यावरही इतके सारे कामं पेंडिंग होते ना, जरी शुक्रवारचा दिवस जरी असला तरी मला अजून इतके सारे कामं होते की माझा दिवस कसा जाईल हेच मला कळणार नव्हतं. आणि त्यात आम्ही दोघंही बघा, कारण की यांचं आज वर्किंग होतं आणि ते वर्किंग करून म्हणजेच ऑफिस करून नुकतंच खाली तेही आले होते आणि आम्ही दोघंही एकमेकांकडे पाहतच होतो, कारण ती दोघंही थकलोच होतो. सगळ्या गोष्टी झाल्यानंतर फायनली आम्ही घरी पोचलो. पण ह्या दोघांची मस्ती काय थांबत नाही, कारण की हे दोघं जिथे सोबत असतील बस यांना एकमेकांना मारणार, बोलणार, खेळणार आणि त्यामध्येच आम्ही दोघांचं वेगळा सीन. काय करणार, हम दो हमारे दो, हे आहे सध्या. फायनली घरी पोचलो आणि मुलांची मस्ती तर ती न थांबणारीच होती. शांत वातावरण होतं, कारण की हळूहळू पावसाचे थोडेसे वातावरण बाहेर झालं होतं. या दोघांची मस्ती अशी चालू होती ना की सायकलवरून दोघेही उतरायला तयार नव्हती. तर दोघांनाही ओरडल्यावर फायनली दोघांनीही सायकल सोडली आणि आम्ही फायनली घरात घुसलो. आता तुम्हाला एक मजेशीर गोष्ट सांगते मी. जेव्हा मी एंट्री करते ना, एंट्री केल्यानंतर मी एंट्रन्स लॉबीला एक थोडीशी थीम ठेवली आहे. पूर्णपणे डिटेलमध्ये सांगेल, पण थोडंसं प्रिकॅपमध्ये सांगते की विठ्ठल रुक्माईची मी ही थीम ठेवली आहे. हे सगळं मी मोठ्या ब्लॉगमध्ये नक्कीच सांगेल, कारण की एंट्री मारल्या मारल्या मला महाराष्ट्राचं आराध्य दैवत दिसायला हवं होतं. आणि हा आहे आमचा छोटूसा हॉल, ज्याने पूर्ण पुणे इथून मेट्रो दिसते. थोडं बसलो, पाणी पिलो आणि लागले परत माझ्या कानाला. तर हे बघा, खूप दिवसाचे आता किराणा होता आणलेला होता, सगळं भरायचं होतं.
खूप किराणा बाकी, खूप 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 भरायचं.
सुरुवात कुठून करावी?
कारण सगळ्या गोष्टी एवढ्या होत्या ना, तर सुरुवात कुठून करावी हेच आम्हाला सुचत नव्हतं.
आहे भाजी पोळी सगळं भूक लागली हा?
त्यानंतर एक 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 किराणा काढला, सगळ्या मी क्रॉकरीमध्ये भरायला सुरुवात केल्या. आता ह्या काचेच्या बरण्या तुम्हाला कशा वाटल्या ते सांगा.
आहे का राईस आहे, भाजी काय खायचं?
मध्ये मध्ये मॅडम म्हणे की मला खिचडी खायची. आता हिची डिमांड वेगळी, पण मला वेळ म्हणजे जवळपास 9 वाजले होते हे आवरायला लागल्यापासून आणि अजूनही माझं काम पूर्ण पेंडिंग होतं.
रावणात पद्धतीने आहे, पण ह्यावेळी दिवाळी म्हणून दिवाळीचं एक्स्ट्रा सामान पण आम्ही घेतलं. एक एक भरणं चालू आहे. आणि ह्या स्पेशली ही खूप सुंदर आहे कंटेनर ग्लासचं जे मी भरलं होतं. अशा मी भरून ठेवलेलं आहे आता.
आजकाल प्लास्टिकमुळे इतके साईड इफेक्ट होत आहे ना की मी फ्लॅट सिस्टममध्ये ह्या काचेच्या बरण्यालाच प्रिफर केलं आणि खरंच तुम्हाला सांगते मस्तपैकी ऑर्गनाईज केलं जातं. त्यातच विलासीमध्ये मध्ये येऊन बघत होते की हिचं कधी काम आवरेल, पण एकदा किराणा आणला तो बारीक भरण्यामध्ये इतका वेळ जातो ना की सांगू शकत नाही. आता माझ्याकडे कंटेनर तर खूप साऱ्या व्हरायटीचे होते, मोठेही ग्लास जार होते, छोटे ग्लास जार होते, त्यानंतर छोटे छोटे पॉकेट ग्लास जारही होते. ह्या सगळ्यामध्ये मला सगळं सामान एक सिस्टमॅटिक पद्धतीने मला भरायचं होतं. त्याची सुरुवात तर मी केलीच मोठ्या मोठ्या गोष्टीमधून आणि त्या सुरुवात झाल्यानंतर बाकीच्याही छोट्या मोठ्या गोष्टी होत्या. आता हे काचेचे जे ग्लास आहे ते सगळे भरल्यानंतर एकामागे एक परत किचन ट्रॉलीमध्ये ठेवायला सुरुवात केली, कारण की सगळ्या गोष्टी भरल्यानंतर त्यानंतर अजूनही बारीक म्हणजे जवळपास मसाल्यांचे जार वेगळे, नंतर कडधान्यांचे जार वेगळे, मी असे सगळे वेगवेगळे ऑर्गनाईज केले होते. आणि तुम्ही बघत असाल की याचे जे वरचे झाकण आहे मी ट्रान्सपरंट ठेवले, म्हणजे इझिली मलाही नाही तर घरात दुसरं कोणीही जरी असलं तरी त्याला बाहेरून कळून जाईल की इथे ही गोष्ट आहे. इवन कुणाला उपवास असेल साबुदाणा भिजू घालायचं बाहेरूनच कळून जाईल. त्याच्यामुळे हे जे जार आहे इतके युजफुल आहे ना. आणि खरंच मी सांगते आपल्या शरीराला प्लास्टिकपासून मी तर म्हणते बॅन होण्याच्या दृष्टीने चाललंच आहे, तर प्लास्टिकला बेस्ट ऑप्शन हे काचेचे आहे. थोडंसं लहान मुलांपासून त्याचं काळजी घ्यावी लागते, पण एकदा का सेट केला तुम्ही महिन्याच्या महिन्याला तर कसल्याही प्रकारचा त्रास नाही आहे. आणि मला ज्या प्रकारे आवडलं की ट्रान्सपरन्सी आहे याची, म्हणजे लगेच कळतं की कोणती गोष्ट कुठे आहे. मोस्टली आपण जर स्टीलचे भांडे कोणते ठेवले प्रत्येक उचकत बसतो किंवा चिठ्ठ्या लावतो, पण हे अशा प्रकारे ऑर्गनाईज केलं ना की तुम्हाला फक्त एका तुम्ही पुल केलं आणि तुम्हाला लगेच कळून जाते की आपल्याला जी गोष्ट आहे ती अवेलेबल आहे की नाही. म्हणजे एरवी मी ऑफिसमध्ये असले किंवा काही गोष्टी असल्या की यांना काही स्वयंपाक करायचा असला की हे अशा प्रकारे मी ऑर्गनाईज केलं जाते. खिचडी असते, दाल खिचडी लगेच ते इन्स्टंट प्रकारे काढून करू शकता. आता हे मागच्या महिन्यापासून माझं पूर्ण खाली झालं होतं. <clears throat> आता हे छोटे छोटे जे जार आहे, हे छोटे आणि त्याच्या खाली अजून एक मोठे होते आणि हे सगळ्यात छोटे जे मी पूर्ण आपल्या किचनच्या वर ठेवलेले होते, हे सगळे मी ऑर्गनाईज केले होते, कारण की किचन पूर्ण छान सजवायला मला फार आवडतो. आणि ह्यासोबतच माझं तर काम चालू होतं पूर्ण ग्रॉसरी भरायचं.
काहीच होणार नाही, टेन्शन नको घेऊ.
आता स्वयंपाकाचा अजेंडा कुणाकडे द्यावा म्हणून हे आले मला मदत करू लागायला. आणि हे बघा, माझे चालू झाले ग्लास जार मध्येच भरणं.
फोडायचंय ते आता.
आणि मला मला नेहमी बोलत असतं की जर हा जर फुटला तर मग तू काय करणार,
थोडंच राहिलंय ते.
हे असं घालून ठेवायचं 3 दिवस, नंतर सोडून राहायचं मग पाहायचं.
यावरून आमची मस्ती चालूच होती. आमची मस्ती तर नेहमी चालूच असते, कारण की आम्ही दोघं एकमेकाला मिळून खूप सगळे कामं करत असतो घरात.
पिक्चर ती वाळलेली नव्हती, वाळली त्याला काही होई नाही कंटेनर.
सो फायनली सगळ्या गोष्टीचं काम चालूच होतं पॅरलली.
हे काय आहे? काळी चिरी आहे का?
आणि मुलांसाठी पुलाव तयार करायचा होता, तर हे आले किचनमध्ये, म्हणे मी तुला हेल्प करू लागतो. सो त्या इंटेन्शननी हे लागले पुलाव करायला. सो खूप साऱ्या गोष्टी बारीक सारीक भरल्या, शेंगदाणे, गूळ ह्या सगळ्या मी मोठ्या कंटेनरमध्ये भरल्या. आता हे छोटे छोटे कंटेनरमध्ये मला भरायचे होते
याचं काय करणार आहे?
काय करा ना,
पोहे आणि आपले जिरा,
नुसतं फ्राय काय टाकायचं त्याच्यात?
भाजी टाका, भाकर आहे, पॅकेट खाला.
मोहरी या छोट्या छोट्या कंटेनर, म्हणजे मी 3
याच्यात काय टाकायचं?
भाकर पण आहे ना, करा ना ते फ्राय केलेलेच आहे ना शेंगा.
लेवलचे केलेले होते, ज्याच्यामध्ये छोटे मोठे मोठे असे कंटेनर जे सहज आपल्याला दुरूनही दिसेल की आपल्याला जी गोष्ट आहे ती आहे की नाही, की संपली आहे की नाही.
अरे ते नाही, याची खिचडी बनवायला तू म्हणते वेगळं करा काही.
आता ह्या गोष्टीचा एक छोटासा मी तुम्हाला प्रिकॅप देते.
कांदा आहे तर तळणार.
हे बघा, हे लागले आता स्वयंपाकाला, त्यांना जी गोष्ट होती ती त्यांनी लगेच इन्स्टंट काढली. सो हीच एक गोष्ट आहे की ज्यामुळे माझं किचन मस्त ऑर्गनाईज झालं आहे आणि छोट्या छोट्या गोष्टीपासून मोठ्या गोष्टीपर्यंत मी या सगळ्या गोष्टी ट्रान्सपरंटी कंटेनर, ग्लास कंटेनर जारचा जास्त यूज केला आहे. आणि सगळ्यात मोठं म्हणजे हार्मफुल होण्याचे काही कारण नाही आहे, प्लास्टिकचंही काही टेन्शन नाही आहे, कारण की प्लास्टिकमुळे खूप सारे साईड इफेक्ट इतके ऐकण्यात येत आहे ना की माझं प्लास्टिकवरून हळूहळू मनच उठत चालत आहे. त्यामुळे मी जास्त करून ग्लास, स्टील ह्या गोष्टीला आणि जर्मलही मी हळूहळू माझ्या किचनमधून मी बॅन करत आहे, कारण की जर्मल परत जे रॅपिंग पेपर आहे ह्या सगळ्यांमुळे हेल्थला खरंच भयानक दृष्टीने म्हणजे खूपच साईड इफेक्ट होत चालला आहे. सर, माझं हे जे नियोजन आहे ते तुम्हाला खरंच योग्य वाटतं का मला सांगा. यांनी साईडला पुलाव करायला घेतला, मुलांचाच स्वयंपाक करायचा होता, कारण की आमचं तर ऑलरेडी दुपारची भाकर आणि भाजी हे दोन्ही होतं. आणि हे बघा, छोटेसे मस्तपैकी बदाम, म्हणजे हे मी वरच ठेवते जेणेकरून येता जाता किचनमध्ये मुलं असो किंवा हे असो यांच्या नजरेत जरी पडलं तर हे छोटे छोटे बाऊलमधून ते घेत. सो मला नक्की सांगा माझा हा किचन कंटेनर ग्लास जारचा ऑर्गनाईज केलेला किचन तुम्हाला कसं वाटलं आणि सगळेच बाऊल कसे आहे नक्की मला सांगा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये नवीन वेळेवर. तोपर्यंत फॉलो नक्की करा, सबस्क्राईब करा, कमेंट पण करा आणि आवडल्यास नक्कीच मला सांगा. भेटू परत नवीन ब्लॉगसहित नवीन वेळेवर. तोपर्यंत बाय बाय.